मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर कोलकातामध्ये झालेली घटना आणि त्यानंतर चिमुरडीवरती झालेले बदलापूरमधील घटना, या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी जिजामाता चौक ते मजूर अड्डा पुणे या ठिकाणी मार्च काढण्यात आलेली होती आणि या मार्चमध्ये शिवसेना महिला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ज्या काही पदाधिकारी आहेत ते सामील झाले होते. त्यांच्या काय मागण्या आहेत, काय भूमिका या आंदोलनामागची आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहात, एकूण काय मागण्या आहेत?
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी आणि तसंच युवती या सगळ्या आम्ही एक मूकमोर्चा काढलेला आहे. कारण आपण बघितलं की आज महाराष्ट्रामधली परिस्थिती अतिशय वाईट आहे. लहान लहान मुलींवर अत्याचार होत आहेत. शाळेमधले जे कर्मचारी आहेत आज तेच मुलींवरती असे अत्याचार करत आहेत. तर आम्ही एक मागणी केलेली आहे की गृह खात्यामध्ये जे मंत्री बसले आहेत devendra fadanvis, आज त्यांचं काम अतिशय शून्य दिसत आहे आम्हाला, कारण वारंवार ही घटना होत आहे. आज महाराष्ट्रामध्ये अशी कुठलीच घटना नाही आहे, कुठलाच गुन्हा नाही आहे जो घडला नाही आहे. ड्रग्सपासनं अंमली पदार्थ असू दे, रॅश ड्रायव्हिंग असू दे, हिट अँड रन केस असू दे, आज मुलींवरचे अत्याचार असू देत, हे सगळं वारंवार चालू आहे. हे कुठेतरी रोखलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या लोकांच्या प्रवृत्तीमुळे आज महाराष्ट्रामधलं सगळं वातावरण विस्कळीत झालं आहे. तर आमची गृह खात्याला विनंती आहे, त्यांनी राजीनामा द्या, कारण ते अजिबात सक्षम नाही आहेत. आज इथलं सगळं शांतता भंग झालेली आहे सगळ्या परिस्थितीची आपण आज बघितलं तर. त्यामुळे आम्ही सर्व आज माता भगिनी आहोत. आम्ही आज आमच्या मुलींसाठी आम्ही तळमळत आहोत की कुठेही मुली आणि मुलं संरक्षण नाही आहे, त्यांना शाळेमध्ये सुरक्षित नाही आहेत. म्हणून आम्ही एक मूकमोर्चा काढलेला आहे. कुठल्या विशिष्ट पक्षासाठी नाही, तर एक माणुसकी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. आणि म्हणून आम्ही ही मागणी करत आहोत की माणुसकीच्या नात्याने तुम्ही इथे राजीनामा द्या, कारण तुम्ही योग्य नाही आहे पदावर बसण्यासाठी, तुम्ही न्याय देऊ शकत नाही. तिथे एक सक्षम नेतृत्वाचीच गरज आहे जो सामान्य जनतेचा विचार करेल, एवढीच आमची मागणी आहे.
एका सक्षम नेतृत्वाची गरज आहे असं ताईंचं म्हणणं आहे. अजूनही काही महिला पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल तुम्ही, आता जर बघितलं तर एका महिलेकडं कपड्यांच्या अनुषंगाने त्यांच्याकडे बघितलं जातं किंवा एका चिमुकल्यांचं काय, हाही प्रश्न उपस्थित होतो. कालची जी घटना आहे ती नक्कीच लाजिरवाणी घटना आहे.
नक्कीच निंदनीय अशी घटना महाराष्ट्र राज्यामध्ये घडली आहे आणि या सरकारच्या काळामध्ये महिला सुरक्षित नाही याचे दाखले अनेक वेळेला मिळालेले आहे. सातत्याने आज आम्ही महिला म्हणून एका पक्षाच्या प्रतिनिधित्व करतो, पण त्या हिशोबाने आम्ही महिला म्हणून चिमुकल्यांच्या न्याय हक्कासाठी, महिलांच्या न्याय हक्कासाठी कायमस्वरूपी आवाज उठवतो. पण आज आमचेही आवाज अगदी बंद झालेले आहे, निशब्द झालेले आहोत. निशब्दच्या माध्यमातून आज आम्ही मूक मोर्चाच्या वतीने हे निषेध व्यक्त केलेला आहे. या महिलांना, मुलींना न्याय मिळावा. आज जे मुख्यमंत्री असेल आणि गृहमंत्री असेल, हे जे तिघजण, उपमुख्यमंत्री पण असेल, तिघांनी 1500 रुपये हा इव्हेंट चालू केला होता. महिलांच्या माध्यमातून महिलांना जमा करायच्या लाडकी बहीण योजना हा इव्हेंट चालू केला आणि त्या लाडक्या बहिणीच्या वतीने सगळ्यांना बोलवून घेतलं, पण त्याच लाडक्या बहिणींचा रोष असा आहे, आज आमच्या सहित सगळ्याजणी विचारतात आहे की हे 1,500 रुपये आम्हाला नको आहेत, आमच्या महिलांना मुलींना सुरक्षा ही हवी आहे, जी सुरक्षेची हमी त्यांनी घेतलेली नाही आहे. पूर्णपणे हे गृहमंत्री फेल झालेले आहेत. या गृहमंत्र्यांचा राजीनामा आम्ही या ठिकाणी मागत आहोत. तसेच जे नराधम आहेत यांना एकदा तरी एका तरी नराधमाला एका दिवसामध्ये फाशीची शिक्षा दिली तर पुन्हा पुन्हा वारंवार ह्या घटना घडणार नाहीत. ही आमची मागणी आहे की त्या नराधमाला लवकरात लवकर कठोर कारवाई होऊन त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी.
नक्कीच नराधमाला शिक्षा देण्यात यावी असं ताईंनी या आंदोलनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु एकीकडं आपलं प्रशासन आहे ते सारे शिकूया पुढे जाऊया, मुलगी शिकली तर प्रगती होईल म्हणतं, परंतु दुसरीकडं शिकत असताना मुलींच्या वाट्याला अशा प्रकारच्या गोष्टी येतात. आता मुलींनी शिकायचं की नाही असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. आणखी पदाधिकारी आहेत, ताई काय सांगाल?
आम्ही सर्व माता भगिनी मिळून असं म्हणतो की मुलींना घरातली कामं नाही शिकवली तरी चालेल, पण मुलींना लढायला नक्कीच शिकवलं पाहिजे. कारण आजकालचा काळ बघता सातत्याने भारतात, महाराष्ट्रात सतत काही ठिकाणी महिलांवर आणि आता तर मुलीही सुटल्या नाही आहेत, लहान मुली 4 आणि 6 वर्षाच्या मुलींवर अत्याचार होत आहेत आणि त्या नराधमांना शिक्षा किंवा त्यांना आत टाकायचं तर त्यासाठी 12 तास लागतात. कशासाठी लागतात एवढे 12 तास? जेव्हा जे त्यांच्यावर पुरावे आहेत. ममिताजींचं कालचं कोलकात्याचं उदाहरण अगदी ताजं असताना तिथेही त्यांची चौकशी व्हायच्या आधीच तिथे त्यांनी ते रूम रिनोव्हेशनला काढली का? का हे तुम्ही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करताय? काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये?
मग असं वाटतंय का की सरकार पाठीशी घालते बलात्काऱ्यांना, खुन्यांना, ड्रग्ज वापरणाऱ्यांना, अशांना?
हो, म्हणजे काय वाटतच आहे, कारण आता त्यांनी ज्या या केसची जी चौकशी करणार आहेत ते ज्यांनी वकील नेमले ते वकील त्यांचेच आहेत. तर साहजिक आहे, साधारण जनतेला सुद्धा कळतं की इथून पुढे याचा निकाल काय असणार आहे. आणि या सगळ्या मुद्द्यावर आम्ही सर्व महिला भगिनी मिळून एकच मागतो, फाशीची शिक्षा द्या. इथून पुढे अशाच घटना घडत राहणार आहेत आणि जर फाशीची शिक्षा नाही सुनावली या नराधमांना तर पुढच्यांना वचक बसणार नाही. हे असंच कायम चालू राहणार.
नक्कीच. जोपर्यंत कायद्यामध्ये सुधारणा करून अशा नराधमांना फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत त्यांच्या अशा प्रकरणावरती आळा बसणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा या आंदोलन आपल्याला द्यायला पाहायला मिळतात. परंतु या सगळ्या आंदोलनानंतर सरकारची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत पाहत राहा बातमी टीव्ही. धन्यवाद.